नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या S R Genius Academy, की जो एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर मग कसे आहात आपण? माझ्या मते आपण योग्यच असाल, गुढेच असाल अशी अपेक्षा ठेवतो आणि आजच्या भागाला आपण सुरुवात करतोय. आपण कालपासून बुद्धिमत्ता शिकत आहोत, ज्यामध्ये आपण coding decoding शिकलो. coding decoding म्हणजे सांकेतिक भाषा आणि या सांकेतिक भाषेमध्ये काल आपण पहिला भाग घेतला, आज आपण दुसरा भाग घेणार आहोत तेवढ्या सोप्या पद्धतीने साध्या भाषेत, की जेणेकरून तुम्हाला आकलन करण्यास अगदी सोपं जाईल. चला तर मग सुरुवात करूया आपण. coding decoding म्हणजेच काय? सांकेतिक भाषा. या सांकेतिक भाषेमध्ये आपण काल देखील एबीसीडी वर चर्चा केली होती, हो ना. याला आपण एक नंबर, दोन नंबर अशा प्रकारे दोन तीन प्रकारे आपल्याला एबीसीडी ही अक्षरं लिहिता येतात. तर एकूण सव्वीस अक्षरं आहेत, हो ना. तर आपल्याला ही काल देखील आपण यावर चर्चा केली, कशा प्रकारे ते लक्षात ठेवायचं हे देखील आपण बघितलं, हो ना. आता आपल्याला काय शिकायचंय, काय म्हणणार होतो तुम्ही? आता आपण काय करूया, coding decoding शिकतोय. बरं, याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत. coding decoding म्हणजे सांकेतिक भाषामध्ये सांकेतिक भाषामध्ये अनेक प्रकार आहेत. जसं की आपण अक्षरासाठी अक्षर वापरतो, हे अक्षर आहेत ना, लेटर्स आहेत. लेटर्ससाठी लेटर्स वापरतो, लेटर्ससाठी अंक वापरतो, लेटर्ससाठी चिन्ह वापरतो. एवढंच काय तर शब्दासाठी अंक वापरतो, शब्दासाठी चिन्ह वापरतो. असे विविध प्रकार याच्यामध्ये आहेत. काल त्याच्यामधले काही प्रकार बघितले, आज त्याच्यानंतर बघूया. हा, गुड आफ्टरनून. हा, रवी किरण मोरे, गुड आफ्टरनून. हा, चला तर मग सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, एका विशिष्ट सांकेतिक भाषेत टुडेला तेवीस लिहितात. सॉरी, पेन कोणता घ्यायला पाहिजे होता आपण? व्हाईटच घेऊया का? येलो देखील चालतो, येलो देखील चालतो माझ्या मते. बघा काय म्हणतो, बघा, today T O D A Y बरोबर किती आहे? तेवीस. आणि मून किती आहे? M double O N, M double O N, moon बरोबर किती आहे? चौदा. तर आपल्याला त्या सांकेतिक भाषेत channel C H A N E L S बरोबर किती ते काढायचे. ओके, किती ते काढायचे. बघा हे कसं सोपं आहे माहिती आहे का, या याच्यासाठी जर शब्द घेतले तर आपलं खूपच मोठं होतं, पण पुढे किती आहेत, एक दोन तीन चार आणि पाच. मग हा तेवीस कसा आला माहित आहे का, या दोघांचा गुणाकार केला आणि हा मिळवला. बघा पाच गुणिला चार अधिक तीन म्हणजेच काय, वीस अधिक तीन बरोबर किती, पाच चौक वीस, वीस अधिक तीन तेवीस. हो की नाही? अशा विविध प्रकारे येते. आणि विविध प्रकारे आल्यानंतर काय माहित आहे का, विविध प्रकारे आल्यानंतर आपल्याला याची प्रॅक्टिसच करावी लागेल, तेव्हाच आपल्या लवकर लक्षात येईल की बघा ना, हे बघा आता एक दोन तीन चार, चार त्रिक बारा, बारा दोन्ही चौदा, हो की नाही? शेवटच्या दोघांचा गुणाकार आणि तिसरा काय, शेवटून तिसरा मिळवला, म्हणजे चार त्रिक बारा, बारा अधिक दोन बरोबर किती. मग आता चॅनलचे शब्द आहेत किती आहेत, अक्षर आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे सायन्स तर बेचाळीस आणि पाच सत्तेचाळीस, पर्याय क्रमांक तीनचं उत्तर. बघा सात गुणिला सहा अधिक पाच बरोबर साइन सात बेचाळीस अधिक पाच, म्हणजे या उदाहरणामध्ये काय करावं लागलं आपल्याला, एक दोन तीन चार पाच असे डावीकडून नंबर दिले आणि नंबर दिल्यानंतर काय झालं, शेवटच्या दोघांचा गुणाकार आणि तिसरा मिळवला, शेवटच्या दोघांचा गुणाकार आणि तिसरा मिळवला, शेवटच्या दोघांचा गुणाकार आणि तिसरा मिळवला. म्हणजे या ठिकाणी काय आलं होतं, अक्षरासाठी अंक आले होते. हा, गुड आफ्टरनून प्रीती, गौतम, मनोज. तर बघा आता काय म्हणते मालिके, खालील मालिकेत प्रश्नचिन्हांच्या जागी कोणता अक्षर आणि अंक येईल, हा समूह येईल. याच्यापैकी अक्षर आणि अंक. बर, ए किती आहे, इकडे घेऊया. ए किती आहे बत्तीस, सी किती आहे सोळा, एफ किती आहे आठ, जे किती आहे चार. आलं लक्षात तुमच्या? तर या ठिकाणी रिक्त स्थानी रिकाम्या जागी कोणता समूह येईल असं तो म्हणतो. बघा आता जर आपण काय केलं माहित आहे का, संख्याचा विचार केला तर या ठिकाणी किती आहे बत्तीस, बत्तीसचे निम्मे किती सोळा, सोळाचे निम्मे किती आठ, आठचे निम्मे किती चार, चारचे निम्मे किती दोन. म्हणजे इथंच आलं आपलं उत्तर. हे येणारच नाही कारण इथे एक आहे, चार आहे, पाच आहे, इथंच येईल. पण इथेही जर दोन असतं कुठं ओ फाईव्हच आहे, ओके नाही? तर मग आता बघा, आता याच्यामध्ये अक्षर कोणतं येईल बघा, ए पासून बी दोन, बी आणि सी दुसऱ्या क्रमांकाचं, सी पासून डी काय आहे माहितीये का, इथे बी यायला पाहिजे होता, इथं डी ई, डी ई दोन अक्षर, इथं जी एच आय तीन अक्षर, म्हणजे इथं चार अक्षर येतील ना मध्ये. जे नंतर के एल एम एन आणि काय ओ, म्हणजे आपल्याला रिक्त स्थानी रिकाम्या जागा काय यायला पाहिजे होतं? ओ टू, पर्याय क्रमांक एकचं उत्तर. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे असू शकतं. त्यानंतर बघा, एका सांकेतिक भाषेत कदर हा शब्द दोन आठ पाच असा लिहितात, तर र क द हा शब्द कसा लिहा? सरळ सरळच आहे, सरळ सरळच आहे ना. या ठिकाणी क साठी दोन आहे, द साठी आठ आहे, र साठी किती आहे? पाच आहे. फक्त काय केली त्यांनी, त्या शब्दामधील अक्षरांची आलटापालट केली, अदलाबदल केलं, स्थान बदललं. मग संख्येचं देखील बघू ना. मग र साठी काय आलं? पाच, क साठी काय आलं? दोन, द साठी काय आलं? आठ, म्हणजे पाचशे अठ्ठावीस, पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. आलं लक्षात? अशाच प्रकारची या coding decoding मध्ये एक दोन प्रश्न हमखास असतात. मग कुठलीही भरती परीक्षा असो, वर्ग तीन, वर्ग ते चारची, वर्ग एक, वर्ग दोनला देखील येतात, त्यांचा लेवल थोडासा हाय लेवल असतं. पण मग तलाठी भरती असो किंवा कलेक्टर ऑफिसच्या इतर विविध परीक्षा असो, हो ना, पोलीस भरती असो, हा क्लरिकल असो, बँकिंग असो, आणखी इतर कुठल्याही परीक्षेमध्ये अशा प्रकारचे उदाहरणं, मग महावितरणच्या I T आयच्या वगैरे परीक्षा असो, कोणत्याही असो, या सर्व परीक्षेमध्ये हे विचारलं जाते. आलं लक्षात तुमच्या? आता बघा, हा एक मजेशीर प्रश्न आहे. पहा, बी ए टी बॅट साठी काय आहे? दोनशे अठ्ठ्याहत्तर, खाली लिहू दोनशे अठ्ठ्याहत्तर. नंबर नेक्स्ट काय? बॅट दोनशे अठ्ठ्याहत्तर, ए एन टी अँड दोनशे शहात्तर, ए एन टी अँड किती आहे? आहे ना, बरोबर आहे ना. तर एन ए टी नेट सातशे पासष्ट, एन ई टी नेट किती? सातशे पासष्ट. तर आपल्याला एन ई ए टी काढायचं. हे एवढं काही लिहित बसायची गरज नाही बरं का परीक्षेमध्ये, तुम्ही इथल्या इथं सॉल्व्ह करू शकता. फक्त तुम्हाला व्यवस्थित समज सविस्तर समजण्यासाठी मी अशा प्रकारे लिहिलं मोकळं मोकळं, हो की नाही? आपल्याला पाहिल्याबरोबर त्या प्रश्नामध्येच आपल्याला टिकमार्क करून कोणत्या अक्षरासाठी कोणता अंक वापरतात ते लिहिता येईल, आणि त्याच्यानंतर आपल्याला एन ई ए टी साठी कोणता अक्षर, एन ई ए टी या शब्दासाठी कोणता अक्षर वापरतात हे काढता येईल, हो ना. चला तर मग छान बघा, आता या तिघामध्ये, या तिन्ही शब्दामध्ये टी हा कॉमन आहे की नाही? T T T. मग या तिघामध्ये अक्षर कोणतं सारखं आहे? तर सात.
म्हणजे टी साठी काय आलं? सात. आलं लक्षात? आता बघा या दोघांमध्ये ए कॉमन आहे, हा ए आणि हा ए. मग ए साठी काय आलं आपलं? या यामध्ये दोन कॉमन आहे, ए बरोबर किती? दोन. आता इथे काय उरला? बी, म्हणजे बी साठी काय आलंय? आठ. इथे काय उरला? एन, एन साठी काय आलं? सहा. एन इथे आहे ना सहा, आणि ई साठी काय येईल मग? झालं आपलं. ओके नाही, आपल्याला चारच काढायचे सांगितले होते, आपण कोणताही अक्षराचा कोड काढू शकतो याच्यावरनं. एन किती आहे मग? सहा. ई किती आहे? पाच. ए किती आहे? दोन. आणि टी किती आहे? सात. पासष्ट सत्तावीस. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर अगदी अचूक. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे शब्दासाठी देखील अंक वापरतात आणि त्यावरून दुसरा शब्द दिला तर त्याला अंकाच्या स्वरूपात, कोडच्या स्वरूपात कसं लिहाल असा देखील प्रश्न असू शकतो. ते अशा प्रकारे करायचं, हो की नाही? इथल्या इथं सॉल्व्ह करता येतं. बघा या तिघामध्ये टी आहे, हो की नाही? मग तिघामध्ये अक्षर कोणतं कॉमन आहे तर किती येईल? सात. मग काय उरलं? या दोघांमध्ये ए ए कॉमन आहे आणि सात गेल्यानंतर इथे किती राहिला? दोन. म्हणजे ए ला किती? म्हणजे हे एवढं काही लिहित बसायची गरज नाही, फक्त मी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजावून, सुटसुटीतरित्या समजावून सांगण्यासाठी एवढं मोठं लिहिलं, हो की नाही? पण आपल्याला परीक्षेमध्ये तिथल्या तिथंच आपल्याला टीक करता येईल, हो ना? आता ऑनलाईन जरी परीक्षा असले तर आपल्याला एक पेज दिला जातो, त्या पेजवर फटकन टी बरोबर सात, ए बरोबर दोन असं लिहून घ्यायचं, तिथं टीक करू. आलं लक्षात तुमच्या? त्यानंतरचं बघा बरं, हे करता येईल का तुम्ही? चला हे करा बरं. ए बरोबर किती आहे? नऊ. बी बरोबर किती आहे? तीन. तर ए गुणिला बी वजा ए भागीला बी बरोबर बी बरोबर हे काढायचं आहे आपल्याला. तीन नऊ सत्तावीस. चला करा बरं हे. चोवीस. पर्याय क्रमांक चारचं उत्तर कोणाकोणाचं आलं? पर्याय क्रमांक चारचं उत्तर कोणाकोणाचं आलं? नाही केलं आणखी? ठीक आहे. गौतम म्हणतो चोवीस. आणखी कोणाकोणाचं आलं?
रवी, मनोज, बघा ना कसं ते. ए साठी किती आहे नऊ गुणीला बी साठी किती आहे तीन वजा ए साठी किती आहे म्हणालो आपण नऊ, बी ला किती तीन. या दोघांचा गुणाकार करूया ना, नऊ त्रिक सत्तावीस वजा या दोघांचा भागाकार तीन त्रिक नऊ, सत्तावीस मधून तीन गेले किती राहिले चोवीस. पर्याय क्रमांक चारचं उत्तर. काय अवघड होतं? काहीही अवघड नव्हतं. इथल्या इथे देखील तुम्हाला करता येत होतं. नऊ तीन म्हणजे सत्तावीस वजा नऊ भागीला तीन म्हणजे किती तीन आणि नाही हो आणि किती येईल मग चोवीस. असं होतं पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक पाचचं उदाहरण. पर्याय क्रमांक किती आला चार. आता हे करून बघा तुम्ही, एका सांकेतिक भाषेत परत हा शब्द आठशे सतरा लिहू, परत हा शब्द दूर दूर लिहू का, परत हा शब्द किती आठशे सतरा, चटक हा शब्द किती पाचशे ब्याण्णव. तर त्याच भाषेत पसरट हा कसा लिहिता, पसरट हा कसा लिहायचा आहे हो ना. मग प ला काय येतो, स ला काय येतो, ट ला र ला काय येतो, ट ला काय येतो, हे सर्व शोधून काढा ना, काढता येईल. सरळ सरळच आहे, याच्यामध्ये काही कॉमन नाही. इथे परत आहे, इथे सटक आहे, याच्यामध्ये काहीही कॉमन नाही, म्हणजे आपल्याला कॉमन करायची गरजच नाही. मग प ला काय आला आठ, हो ना, आता डायरेक्टच करायचं. प ला काय आला आठ, आता स ला काय आला पाच, र ला काय आला एक आणि ट ला काय आला नऊ. झालं पंच्याऐंशी एकोणीस, पर्याय क्रमांक पहिलं. याच्यामध्ये अगोदरच्या सारखं कॉमन आलं नाही, त्याच्यामुळं त्याच्या खाली जो शब्द आहे तोच आपल्याला घ्यायचा. पण या दोघांमध्ये जर कॉमन शब्द आणि अंक आले असतील, कॉमन अक्षर आणि अंक आले असेल तर आपल्याला तो कॉमन मधला घ्यावा लागेल, हो ना. या अगोदरचे उदाहरण आपण तसे बघितलेत. ठीक आहे, बघा हे घ्या. एका सांकेतिक भाषेत Assam A double S A M बरोबर किती त्रेपन्न, पंजाब बरोबर किती P U N J A B बरोबर किती चौसष्ट, तर गुजरात बरोबर किती J U J A R A T Gujarat बरोबर किती असं विचारलं त्यांना. कसं कराल सांगा, कसं कराल, कोण सांगतंय?
एक नंबर का? गौतम कांबळे, रविकिरण मोरे, एक नंबर किती? नाही, अठ्ठ्याहत्तर यायला पाहिजे ना, याचा अठ्ठ्याहत्तर यायला पाहिजे. अगोदरच्याचा किती होता? अगोदरच्याचा एक नंबर होता, याचा याचा किती पाहिजे? याचा अठ्ठ्याहत्तर पाहिजे माझ्या मते. पर्याय क्रमांक दोन. जमलं? जमलं का सांगू मी? बघा ना आता, आता एबीसीडी प्रमाणच क्रमांक आहेत बरं का. ए किती आहे? एक. एस किती आहे? एकोणीस. एस किती आहे? एकोणीस. ए किती आहे? एक. आणि एम किती आहे? तेरा. हो की नाही? एकोणीस आणि एक वीस, आणि हा वीस, हो ना, वीस आणि वीस चाळीस आणि दहा पन्नास, किती आला? त्रेपन्न. म्हणजे याच्यामध्ये अक्षराला जी नंबर दिली हो की नाही, तीच नंबर आहेत आपल्या अल्फाबेट प्रमाणे, आणि त्याच्यानुसार काय केले त्यांनी, त्याची बेरीज केली. मग गुजरातचा जी जीला काय आहे? सात अधिक किती? एकवीस. जे काय आहे? नऊ अधिक एक आहे एक, अधिक आर किती आहे? आर असेल अठरा. आर किती आहे? अठरा. ए किती आहे? एक. आणि टी किती आहे? आर एस टी एकोणीस वीस एकवीस, वीसच ना, वीसच. आणि हा दहा येईल माझ्या मते, हा जे काय येईल? दहा येईल, दहा. आलं लक्षात तुमच्या? आता बेरीज करा मग. बघा वीस तीस, बरं तसं नको, बरं चला, हा किती झाला? हा अठरा आणि एक एकोणीस आणि एक वीस, वीस आणि दहा तीस, तीस आणि वीस पन्नास, पन्नास साठ सत्तर, सत्तर आणि सात आणि एक अठ्ठ्याहत्तर. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर आलं. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर आलं का सर्वांचं? असं होईल यांची जर बेरीज केली तर. आपल्या इंग्रजी वर्णमालेत सव्वीस अक्षर आहेत, त्याच्यानुसार जी सात नंबरला आहे, यू एकवीस नंबरला आहे, जे दहा नंबरला आहे, ए एक नंबरला आहे, आर अठरा नंबरला आहे, ए एक नंबरला आहे, टी वीस नंबरला आहे. असं सर्वांची बेरीज किती आली? अठ्ठ्याहत्तर आली. आणि त्याच्यामुळं आपलं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक दोन किती? अठ्ठ्याहत्तर. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे गणित होतं, हा ना. ठीक आहे, त्यानंतरचं करूया. बघ, एका सांकेतिक भाषेत राम आर ए एम बरोबर आहे का? मला पाहू द्या एकदा.
हम्म बरोबर किती लिहिलं? सहा. आर ओ एम रॉम बरोबर किती आहे? चोवीस. तर कम बरोबर किती? कम बरोबर किती येईल? बरं चला ठीक आहे. अठरा आणि एक एकोणीस, एक तेरा आणि एक चौदा म्हणजे बावीस, बावीस म्हणजे दोन म्हणजे तीन दोन्ही सहा. बरं ठीक आहे. बघा आरला किती येते? अठरा, एला किती येतो? एक आणि एमला किती येतो? तेरा. यांची बेरीज करूया बरं. आठ आणि चार बाराशे दोन, हातचाला एक, दोन आणि एक तीन. अरे तीन तर बत्तीस यायले नाही तर. अरे हो यार, असं सोपं आहे ना. बरं या दोघांचा गुणाकार करा बरं, किती येतं? तीन दोन्ही. त्या अल्फाबेटच्या नंबरची काय केली आपण? बेरीज केली आणि आलेल्या संख्येचा गुणाकार केला, काम खतम. इथेही करू तसंच. बघा आर किती आहे म्हणालो आपण? अठरा, एम किती आहे? तेरा आणि ओ किती आहे? एम एन ओ किती? फटकन पंधरा. बघा मग पाच आणि तीन आठ आणि आठ सोळाशे सहा, हातचाला एक, एक दोन तीन चार म्हणजे किती? शेहेचाळीस. म्हणजे या दोघांचा गुणाकार चार गुणिले सहा बरोबर किती? चोवीस. म्हणजे रॉम किती आला आपला? चोवीस. आता कमचं पाहणं मग तसंच. मग काय येईल? सी किती आहे आपल्याकडे? तीन, ओ किती आहे? पंधरा, एम किती आहे? तेरा आणि ई किती आहे? पाच. पाच. मग किती आलं? पंधरा आणि पाच वीस आणि दहा तीस, तीस आणि तीन तेहतीस आणि तीन छत्तीस. छत्तीस बरोबर तीन गुणिले सहा बरोबर किती? अठरा. पर्याय क्रमांक दोन. काम खल्ला. हो की नाही? विविध प्रकारची आपण ही उदाहरणं घेतोय, वेगवेगळ्या प्रकारची ही आपण उदाहरण घेतोय. ठीक आहे, ठीक आहे. गौतम, रवी, प्रीती, मनोज. ठीक आहे. त्यानंतरच बघा, बघा डॉक्टर किती आहे? तीस. डॉक्टर तीस, T O C T O R, doctor बरोबर किती आहे? तीस. बर. आणि टीचर बरोबर किती आहे? पस्तीस. T E A C H E R बरोबर किती आहे? पस्तीस. तर medicine M E D I C I C I पाहिजे होता ना, एन ई मेडिसिन बरोबर किती येईल? चाळीस. पर्याय क्रमांक एक उत्तर येईल. कसं काय हे आलं बा माझ्या लक्षात लवकरच. चाळीस येईल.
चला करता येईल. बघा आता काय केलं माहितीये का, याच्यामध्ये या अक्षराला अंक देऊन उपयोग नाही, याला आपण एक दोन तीन चार नंबर देऊया. पहा एक दोन तीन चार पाच सहा झालं, या दोघांचा गुणाकारच केला, सहा पंच तीस बरोबर बरोबर किती, पाच गुणिले सहा. इथं बघू बरं, एक दोन तीन चार पाच सहा सात. अरे यार आता इथं काय झालं, नाही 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 याला काय केलं माहितीये का, यांचा गुणाकार नाही केला, ही जे एकूण अक्षर आहेत ना सहा, सहाची पाच पट केली, इथं सात आहे शेवटचा, हो ना, म्हणजे शेवटच्या याची किती केली, एकूण अक्षर किती आहेत त्या सातची काय केली, पाच पट केली, सात गुणिला पाच बरोबर पस्तीस. आणि इथं किती आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, मग आठ गुणिला पाच बरोबर किती, एकूण किती अक्षर आहेत ती बघितली आणि त्याच्यामध्ये काय केलं त्यांना, ठीक आहे, त्याच्यामध्ये काय केलं त्यांना पाच पट केली म्हणजे पाच न गुणलं. अशा प्रकारे हे होतो पर्याय क्रमांक एक. आलं लक्षात? हा प्रश्न काय म्हणतो बघा आता, पी बरोबर किती सोळा, पी ओ टी बरोबर किती एक्कावन्न, तर टी ई एन बरोबर किती, टी ई एन बरोबर किती. बघा आता अल्फाबेट प्रमाणच आहे हे. टी किती घेतला आपण, टी किती घेत असतो वीस, हो की नाही, टी किती घेत असतो आपण वीस, ई किती घेत असतो पाच आणि एन किती घेत असतो चौदा घेतो ना. एबीसीडी प्रमाणे आपण एक दोन तीन चार अंक जेव्हा दिले तेव्हा आपण अशा प्रकारे घेत असतो. मग यांची बेरीज किती, वीस तीस चौतीस आणि पाच एकोणचाळीस, पर्याय क्रमांक दोन, एकोणचाळीस पर्याय क्रमांक दोन अशा प्रकारे हे होतं. पण असे विविध प्रकारचे प्रश्न असतात, आपल्याला विविध प्रकारच्या ट्रिक्स देखील वापरतात. मग ह्या ट्रिक्स कशा लक्षात येतील, तर जास्तीत जास्त उदाहरणांची प्रॅक्टिस करूनच ह्या ट्रिक्स आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील. हो ना. पुन्हा एक दोन वेळेस आपण पाहिल्याबरोबर जर जास्तीत जास्त सराव जर केला ना तुम्ही, तर तुम्हाला पाहिल्याबरोबर हे सगळं लक्षात येतं. बघा त्यानंतर हनी बरोबर बघा H O N E Y, honey बरोबर किती आहे तीन एक दोन चार पाच. हा, इथं मनी बरोबर M O N E Y, money बरोबर किती आहे सहा एक दोन चार पाच. तर आपल्याला काय करायचंय, I men E Y E M E N, I men काढायचं.
एक आठ एक चार, पहिलाच आहे, पहिलंच आहे. कारण काय माहिती का, इथे एक आड एक ई आला ना, मग एक आड एक एकच अंक यायला पाहिजे. पहा पहिल्यामध्ये हा चार आहे, हा चार आहे, इथं आहे का चार? नाही, इथंही नाही, इथं आहे रे, हो की नाही? म्हणजे या एक आणि तीन पैकी एखादा असू शकतो, कोणताही अंक बरं का. एक आड एक यायला पाहिजे होता, पण ई हा चारच आहे म्हणून मी चार घेतला. बघा आता कसं ते, बघा आता डायरेक्टच कसं घेतलंय ना. बघा ई किती आहे? चार, हो ना. वाय किती आहे? पाच. पुन्हा ई चार आहे म्हणालो आपण. आता यम काढायचं आहे आपल्याला, यम किती आहे? सहा. यम किती आहे? सहा. आता पुन्हा ई किती आहे? चार. आणि एन किती आहे? दोन. म्हणजे पंचेचाळीस छेचाळीस पंचेचाळीस छेचाळीस आणि किती? बेचाळीस. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर पंचेचाळीस छेचाळीस बेचाळीस असं होतं. पंचेचाळीस छेचाळीस बेचाळीस अशा प्रकारचं होतं हे. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे आपल्याला हे करता येईल. समजा आलं की नाही रवी, गौतम, हो ना, मनोज, आलं की नाही सर्वांचं? बघा आता, आता काय म्हणते, ई बरोबर किती आहे? दहा दिलंय आपल्याला. झेड बरोबर किती दिलंय? बावन्न दिलंय. तर यू बरोबर किती काय येईल? चार नंबरचं येईल एकवीस दोन्ही बेचाळीस, पर्याय क्रमांक चार. बोला कसं करता येईल, कसं करता येईल सांगता येईल? बघा अल्फाबेट इंग्रजी वर्णमाला लिहिताना अक्षरामध्ये A B C D E हा पाचव्या क्रमांकावर आहे, आहे की नाही? मग या पाचची दुप्पट केली ना, किती आले? झेड हा किती नंबरला आहे? सव्वीस नंबरला आहे. मग सव्वीसची दुप्पट किती? बघा ना, बेसकम बाराशे दोन हाताला एक, बेदुनी चार नाही पाच, बावन्न. मग यू की कोणत्या स्थानावर आहे? एकविसाव्या स्थानावर आहे ना. मग एकवीसची दुप्पट करूया ना, किती येईल? एकवीस दुनी बेचाळीस. पर्याय क्रमांक चारचं उत्तर.
लक्षात तुमच्या पर्याय क्रमांक चारचं उत्तर. असे होते हे आपले बारा उदाहरणं. या बारा उदाहरणावर वेगवेगळ्या प्रकारची बारा उदाहरणं घेतली आपण. काल देखील माझ्या मते बारा तेरा उदाहरणं घेतली होती, हो की नाही. अशा प्रकारे जर तुम्ही जास्तीत जास्त या बुद्धिमत्ता coding decoding प्रश्न सोडवलीत तर निश्चितच तुम्हाला उदाहरण वाचल्याबरोबर समजेल की कुठली ट्रिक्स कुठे वापरायची, हो ना. तेव्हा जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आपण उद्याच्या भागात आणखी काहीतरी वेगळं बघूया आणि तेव्हा या सर्वच बुद्धिमत्तावर जेवढे जेवढे विचारू शकतात तेवढे तेवढे जास्तीत जास्त आपण एक एक दोन दोन प्रश्न घेण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वांना धन्यवाद. ठीक आहे, रविकिरण ओके म्हणतो, ठीक आहे. तर माझ्या मते हे सर्व तुम्हाला समजलं असेल. अशाच प्रकारची उदाहरणं प्रॅक्टिस करा तुम्ही, म्हणजे निश्चितच तुमच्या ह्या सर्व ट्रिक्स लक्षात राहतील. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत एका अशाच प्रकारच्या पण वेगळ्या उदाहरणावर चर्चा करण्यासाठी. Till then, good bye.